बातमी स्वीडनमधून. स्वीडन हा शांतताप्रिय देश मंगळवारी गोळीबारानं हादरून गेला. एका प्रौढ शिक-, शैक्षणिक केंद्रावर झालेल्या गोळीबारात दहा जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. नेमकं काय घडलं पाहूया एक रिपोर्ट.
Ja, det är lite.
मध्य स्वीडनमध्ये मंगळवारी रिसबर्गस्का या शाळेत गोळीबार झाला. या गोळीबारात दहा जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. तर संशयित हल्लेखोरही यात ठार झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. राजधानी स्टॉकहोमपासून सुमारे दोनशे किलोमीटर अंतरावर असलेल्या ओरेब्रू शहरात ही घटना घडली. या शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण न झालेल्या वीस वर्षांवरील नागरिकांना शिक्षण दिलं जातं. तसंच त्यांच्यासाठी इतरही शिक्षणाची सोय केली जाते. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा शाळेत वर्ग सुरू होते.
People were fighting.
आम्ही वर्गात बसलो होतो तेव्हा मोठा आवाज झाला. लोक किंचाळत होते. आम्ही घाबरून टेबल खाली जाऊन लपलो. तेव्हाही मोठमोठे आवाज येत होते. आणि मग त्यानंतर जवळपास दोन अडीच तासांनी पोलिसांनी वर्गखोलीचा दरवाजा तोडला. त्याने आम्हाला वर्गातनं बाहेर काढलं. मी जेव्हा शाळेच्या प्रवेशद्वाराजवळून जात होतो तेव्हा सगळीकडे रक्ताचा सडा पडलेला दिसला. मी शाळेत पाहिलं तर तिथेही रक्त सांडलं होतं. हा सगळा प्रकार खूपच भयानक होता.
Closed all the doors to the.
तर स्वीडनचे पंतप्रधान उल्फ क्रिस्टरसन यांनी मंगळवारी एक निवेदन जारी करत या घटनेचा निषेध नोंदवला.
Runt om i Örebro var skoldag idag byttes ut mot inrymning.
आज स्वीडिश इतिहासातील सर्वात भीषण गोळीबार झाला. यात अनेक निष्पाप लोकांनी जीव गमावला. अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत.
Vi har idag sett ett brutalt dödligt våld mot helt oskyldiga människor.
आता तरी मी त्यांची उत्तरं देऊ शकत नाही. मात्र लवकरच आपल्याला नेमकं काय घडलं, काय झालं याबाबतची माहिती मिळेल.
Det här är den värsta massskjutningen i svensk
यामागील उद्देश काय होता हेही तपासाअंती कळेल. लगेच कोणताही निष्कर्ष काढण्यात अर्थ नाही.
Ännu saknas väldigt många svar.
तर या घटनेनंतर ओरेब्रू शहरातील नागरिकांनी मृतांना श्रद्धांजली वाहिली. गोळीबारांचा फारसा इतिहास नसलेल्या स्वीडनमध्ये ही घटना घडल्यानं नागरिकही दहशतीत आहेत.
Det är klart att man tänker på sina, sina lärarkollegor.
अर्थात तुम्हाला तुमच्या शिक्षक सहकाऱ्यांची चिंता असतेच.
Men inte bara de, utan även för folket som, som pluggar där och deras familj.
तेच नाही तर विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आम्ही चिंतेत आहोत.
Så att.
या गोळीबारातील जखमी लोकांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यातील किमान चार जणांवर शस्त्रक्रिया करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. या घटनेचा तपास करताना हत्येचा प्रयत्न, जाळपोळ या दृष्टीनं तपास केला जातोय. मात्र अद्याप या गोळीबारामागे हल्लेखोराचा नेमका हेतू काय होता हे स्पष्ट झालेलं नाही. तसंच हल्लेखोर एकटाच असल्याचंही पोलिसांनी सांगितलं. दहशतवादाशी या घटनेच्या संबंधांबाबतही इतक्यात बोलता येणार नाही असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. Bureau report, N D T V Marathi.